रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग एकशे एकेचाळीस. दया तिचे नाव भूतांचे पाळण, आणिक निर्दळण कंटकांचे. धर्मनीतीचा हा ऐकावा व्यवहार, निवडिले सार असार ते. पाप त्याचे नाव न विचारिता नीत, भलतेची उन्मत्त करी सदा. तुका म्हणे धर्म रक्षावयासाठी, देवासही आटी जन्म घेणे. प्राणीमात्रांचे रक्षण आणि त्याबरोबरच दुष्टांना शासन ज्या अंतःकरण वृत्तीने केले जाते तिला दया असे म्हणतात. लोकहो, हा धर्मनीतीचा व्यवहार कसा असतो ते ऐका. प्राणीमात्रांचे रक्षण करणे हा धर्म आहे आणि दुष्टांचा नाश करणे ही नीती आहे. मी धर्मशास्त्राचा व नीतिशास्त्राचा विचार करून धर्मनीती कोणती व अधर्म अनीती कोणती हे शोधून काढले आहे. धर्मनीतीचा विचार न करता जो उन्मत्त मनुष्य स्वैरपणाने कर्म करतो त्यास अधर्म अनीती असे म्हणतात. तुकाराम महाराज म्हणतात, प्रत्येकाने स्वधर्माप्रमाणे व नीतीने वागावे, कारण देवाला देखील अवतार घेऊन धर्मनीतीच्या रक्षणाचा प्रयत्न करावा लागतो. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.